नमस्कार, आपण पाहत आहात Sundar Bharat News.
आले होते त्यावेळी एअरपोर्टवर चर्चा करताना त्यांनी आम्हाला आणि राज्यपालांना विचारलं की तुम्ही महाराष्ट्रातल्या लोकप्रतिनिधींसमोर प्राकृतिक शेतीच्या संदर्भात विषय मांडला की नाही. राज्यपाल म्हणाले की अजून कार्यक्रम व्हायचा आहे. आणि मग त्याच दिवशी आम्ही ठरवलं की अशा प्रकारचा कार्यक्रम हा आपल्याला लवकरात लवकर घेतला पाहिजे. मगाशी शिंदे साहेबांनी ज्याचा उल्लेख केला, साधारण दोन हजार तेवीस मध्ये माननीय राज्यपाल महोदयांना आम्ही पुण्याला बालेवाडीला निमंत्रित केलं होतं आणि राज्यभरातनं दहा हजार शेतकरी त्या ठिकाणी निमंत्रित केले होते आणि त्यांच्यासमोर प्राकृतिक शेतीवर, नैसर्गिक शेतीवर माननीय राज्यपाल महोदयांनी होतं आणि आम्ही पूर्ण वेळ त्याला उपस्थित होतो. अतिशय प्रबोधन करणारं, वेगवेगळ्या प्रकारच्या संकल्पना उलगडणारं, अनेक प्रकारच्या संकल्पना बदलणारं अशा प्रकारचं ते भाषण माननीय राज्यपाल महोदयांचं होतं. आणि त्यावेळी पहिल्यांदा नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेती या दोन मधलं अंतर काय हे राज्यपाल महोदयांनी अतिशय सुंदरपणे सांगितलं होतं. कारण आपल्यापैकी अनेकांना नैसर्गिक शेती आणि सेंद्रिय शेती ही एकच वाटते, पण या दोन मधलं अंतर काय आहे आणि सेंद्रिय शेतीपेक्षा नैसर्गिक शेती ही कशी अधिक फायद्याची आहे, ती कधी कशी अधिक शाश्वत आहे, या संदर्भात उदाहरणांसहित माननीय राज्यपाल महोदय आपल्याला त्या ठिकाणी सांगतात. आणि आपला प्रयत्न असा आहे की शेवटी आपण सगळे नीती निर्धारक आहोत, पॉलिसी मेकर्स आहोत. नीती निर्धारण करणाऱ्यांच्या मनामध्ये नैसर्गिक शेतीची संकल्पना जर योग्य प्रकारे उलगडून बसवली तर पुढच्या नीती निर्धारणामध्ये आपण त्या दृष्टीनं कार्य करू शकू. या दृष्टीनंच आजचा हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं आयोजित केलाय. पुढच्या काळामध्ये आमचा प्रयत्न असेल की माननीय राज्यपाल महोदयांचे अधिक व्यापक शेतकऱ्यांच्या पुढे, गटांच्या पुढे व्याख्यानं व्हावीत आणि त्यातनं एक नैसर्गिक शेतीच्या संदर्भातला एक जो आपलं मिशन आहे, हे मिशन आपल्याला वेगाने पुढे नेता यावं. खरं तर आपण पहिल्यांदा हे मिशन सुरू केलं होतं दोन हजार चौदा नंतर आणि त्या मिशनमध्ये जवळपास चौदा लाख हेक्टर जमीन ही आपण नैसर्गिक शेतीखाली आणू शकलो, पण त्यावेळी आपण नैसर्गिक आणि सेंद्रिय याच्यात भेद ठेवला नव्हता, त्यामुळे दोन्ही प्रकारचे अप्रोच आपण घेतले होते. तेवीस साली ज्यावेळी माननीय राज्यपालांचं भाषण आपण ऐकलं त्यावेळी आपण त्यावेळच्या आपल्या बजेटमध्ये नव्याने एक मिशन सुरू केलं, जे मिशन आपण केंद्र सरकारच्या नैसर्गिक शेती मिशनशी अलाइन केलं, आपलं मिशन त्याच्यामध्ये सबस्युम केलं आणि आपण निर्णय घेतला की पंचवीस लाख हेक्टर जमीन ही आपल्याला नैसर्गिक शेतीखाली आणायची आहे. आज आपण पाहतोय की वातावरणातल्या बदलाचा खूप मोठा परिणाम हा शेतीवर होतोय. आपण अनेक वेळा वातावरणातला बदल हा पावसाच्या लहरीपणापुरतं मर्यादित ठेवतो, तो त्याचा केवळ एक भाग आहे, पण त्याच्यासोबत जो आपल्या जमिनीतलं जे काही नॅचरल कार्बन आहे, ऑर्गॅनिक कार्बन आहे, याच्यामध्ये येणारी कमतरता आणि त्याचा शेतीवर होणारा परिणाम किंवा जे काही आपलं नॅचरल किंवा ऑर्गॅनिक कार्बन आहे त्याचं वातावरणातल्या कार्बनची जे काही गुणोत्तर असतं, या गुणोत्तरात आलेल्या बदलामुळे आज शेतीवर, पीक पद्धतीवर, उत्पादकतेवर त्याचा होणारा परिणाम, या सगळ्या गोष्टी समजून आपल्याला पुढच्या काळामध्ये शेती करावी लागेल. त्यामुळे वातावरणातल्या बदलावर परिणामकारक उपाय म्हणजे नैसर्गिक शेती आहे, हेही आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. आज आपल्या बीजेपासनं तर खतांपर्यंत सगळ्या गोष्टींमध्ये एक मोठं परिवर्तन आपल्याला आणावं लागणार आहे. वातावरणातल्या बदलाला त्या ठिकाणी सांभाळू शकेल किंवा सहन करू शकेल अशा प्रकारची जे नैसर्गिक शेतीमध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं बीजामृत तयार करून आणि त्यातनं बीजांवर प्रक्रिया करून आपण त्याची जी काही स्ट्रेंथ आहे ती स्ट्रेंथ वाढवण्याचा प्रयत्न करतो. त्याच्यावर जो काही किडीचा प्रादुर्भाव होणार आहे तो होणार नाही अशा प्रकारची व्यवस्था त्यातनं उभी करतो.